Dahiwadi डंपरच्या धडकेने महावितरणचा विद्युत खांब पडला. मार्डी रोडवरील प्रकार, विद्युत धक्क्यापासून काही जण बचावले. पाहूया सविस्तर बातमी. दहिवडी शहरात पोस्ट ऑफिस नजीक एका डंपरने विद्युत खांबाला जोरदार धडक दिली. धडकेच्या तीव्रतेने विद्युत पुरवठा खांब पूर्णपणे वक्राकार होऊन पडला. त्याचवेळी खांबावर असलेल्या विद्युत पुरवठा करणाऱ्या तारा तुटून रस्त्यावर आल्या. मात्र सुदैवाने कुणालाही विजेचा धक्का बसला नाही. मात्र या झालेल्या प्रकाराने प्रवासी आणि नागरिक चांगलेच घाबरले होते. घटनास्थळावरून मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार बुधवार दिनांक 31 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास dhampar क्रमांक MH 11 CH 9256 dumper घेऊन चालक जात होता. त्या दरम्यान काही दुचाकी स्वारांशी dhampar चालक हुज्जत घालत होता. त्यामुळे त्याचे लक्ष विचलित झाल्याने dhampar खांबावर जाऊन आदळला. त्या दणक्याने मोठा आवाज झाला व खांब पडला. खांबाला असलेल्या हादऱ्याने विद्युत पुरवठा करणाऱ्या तारा रस्त्यावर आल्या. त्या दरम्यान रस्त्यावरून जाणाऱ्या सुमारे 3 ते 4 गाड्यांवरील प्रवासी सुदैवाने विद्युत तारांचा झटका लागण्यापासून बचावले. वरील चालकाच्या बेजबाबदारपणामुळे झालेल्या या दुर्घटनेत विद्युत पुरवठा सुरू करणाऱ्या तारा रस्त्यावर तुटून पडल्याने उपस्थितांमध्ये घबराट निर्माण झाली होती. हा प्रकार पाहिल्यानंतर महावितरणचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी त्वरित संबंधित खांबावर सुरू असलेला विद्युत पुरवठा बंद केला. त्या दरम्यान घटनास्थळी उपस्थित असलेल्या प्रवासी आणि नागरिकांनी पोलीस स्टेशनला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता पोलीस घटनास्थळी येईपर्यंत dhampar चालकाने महावितरणच्या कर्मचाऱ्यांसमोरून dhampar घेऊन पोबारा केला. डंपरच्या नंबरवरून dhampar मालक व चालकाचा तपास करून त्यांना ताब्यात घेऊन कारवाईची मागणी उपस्थितांमध्ये चाललेल्या चर्चेदरम्यान होत होती. Apala avaj news network, Eknath Waghmode, Dahiwadi.